नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात कोट्यावधी रुपयांच्या खरेदी विक्रीच्या नोंदी न झाल्याबद्दल संबंधितांची सखोल चौकशी करून तो अहवाल पुढच्या अधिवेशनात सभागृहात मांडू अशी ग्वाही शिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी आज विधानसभेत दिली. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकार न्यायालयात आपली बाजू भक्कमपणे मांडत असून या समाजाला आरक्षण मिळवून देण्यात येईल अशी ग्वाही मराठा समन्वय समितीचे अध्यक्ष आणि राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज विधान परिषदेत दिली. मराठा आरक्षणाअंतर्गत झालेले विद्यार्थ्यांचे प्रवेश अबाधित असून त्यांच्या शैक्षणिक शुल्काबाबतचा निर्णयही लवकरच घेण्यासाठीचं आंदोलन तीव्र झालं असून ऊस तोडणी बंद करण्यात आली आहे. ऊसासाठी एफ आर पीचा ऐंशी वीसचा फॉर्म्युला साखर कारखानदारांनी नाकारल्यामुळे शेतकरी आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ऊस वाहतूक करणाऱ्या दहा बैलगाड्या आणि दोन ट्रॉलीचे टायर आज फोडण्यात आले. त्यामुळे नांद्रे ते सांगली मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली, तर तासगावजवळ तीन एस टी बसगाड्यांच्या काचा फोडण्यात आल्या. मागण्या मान्य केल्या नाहीत तर उद्यापासून सर्व प्रकारची वाहतूक बंद केली जाईल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिला आहे. मुंबई मेट्रोच्या भाडेवाढीला तुर्तास स्थगिती मिळाली असून यासंदर्भातली पुढची सुनावणी येत्या एकोणतीस जानेवारीला होणार आहे. त्याआधी मेट्रोनं भाडेवाढ करू नये असे स्पष्ट आदेश मुंबई उच्च न्यायालयानं आज दिले. त्यामुळे काही काळासाठी मुंबईकरांना दिलासा मिळाला आहे. मेट्रो तिकीट दर निश्चिती समितीनं केलेल्या शिफारसीनुसार मेट्रोला तिकीट दरांमध्ये दहा ते एकशे दहा रुपयांपर्यंत वाढ करायला परवानगी दिली होती. मात्र एम एम आर डी एनं त्यावर आक्षेप घेत उच्च न्यायालयात धाव घेतली. वेतनवाढीच्या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांकरता राज्य एस टी कर्मचारी संघटना इंटकच्या वतीनं आज राज्यव्यापी संप पुकारण्यात आला आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. बीड जिल्ह्यातल्या आठही डेपोमधील सातशे पन्नास कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत. औरंगाबादमध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी जवळपास चाळीस एस टी गाड्यांच्या टायरमधली हवा काढून या संपाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला. कोल्हापूरमध्ये शाहूपुरी पोलिसांनी पन्नासहून अधिक आंदोलकांना ताब्यात घेतलं. यानंतर मात्र एसटीची वाहतूक पूर्वपदावर आली. गडचिरोलीतही एसटी कर्मचाऱ्यांनी आज पहाटेपासून बंद पुकारला. बस आगारात सरकारच्या विरोधात नारेबाजी केली. विविध ठिकाणी सुरू असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे प्रवाशांचे, पर्यटकांचे तसंच विद्यार्थ्यांचे हाल झाले. या संपाचा परिणाम दुर्गम भागात अधिक दिसून आला.
बालकांचा सहज सुंदर अभिनय, उत्कृष्ट कथानक, सोपी भाषा, उत्तम सादरीकरण आणि प्रत्येक नाटकातून दिला जाणारा सामाजिक संदेश अधोरेखित करत औरंगाबाद इथं काल बालनाट्य स्पर्धेचा समारोप झाला. सात डिसेंबरपासून सुरू झालेल्या या स्पर्धेत अनेक जिल्ह्यातल्या शाळांनी आणि संस्थांनी भाग घेतला. एकूण तेहतीस नाटकं सादर झाली. राज्याच्या सांस्कृतिक संचालनालयातर्फे आयोजित बालनाट्य स्पर्धेचं हे तेरावं वर्ष होतं. अनाथाश्रमात वाढणाऱ्या आईचं प्रेम न अनुभवलेल्या मुलांची व्यथा मदर्स डे या नाटकात मांडण्यात आली. तर माणसांनी केलेल्या अतिक्रमणामुळे पक्ष्यांच्या जगाला होणाऱ्या वेदना होत्या काही चिमण्या या नाटकातून मांडण्यात आल्या. मुंबईतल्या महिंद्रा स्टेडियमवर झालेल्या मुंबई सुवर्णचषक हॉकी स्पर्धेत भारत पेट्रोलियम संघानं अजिंक्यपद पटकावलं. काल झालेल्या अंतिम लढतीत भारत पेट्रोलियम संघानं कॅक संघाचा सहा विरुद्ध एक गोलनं धुवा उडवला. स्पर्धेतल्या विजेत्या संघाला तीन लाख तर उपविजेत्या संघाला दीड लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. यावेळी धनराज पिल्ले आणि वीरेन रस्किना हे माजी हॉकीपटू उपस्थित होते. भारतात रस्सीखेच हा खेळ अगदी वैदिक काळापासून सुरू आहे. मात्र या खेळाची इतिहासाच्या पुस्तकात नोंद नाही असं मत अमरावती विभागाचे क्रीडा उपसंचालक जयप्रकाश दुबे यांनी काल बुलढाणा जिल्ह्यातल्या मलकापूर इथं व्यक्त केलं. एकसष्टाव्या राष्ट्रीय रस्सीखेच क्रीडा स्पर्धेचं आयोजन मलकापूर इथं करण्यात आलं होतं. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या स्पर्धेचं उद्घाटन जिल्हाधिकारी विजय झाडे यांच्या हस्ते झालं. सतरा वर्षांखालील राष्ट्रीय रस्सीखेच स्पर्धेकरता भारतातल्या विविध राज्यातून नऊ संघ आणि एकशे पस्तीस खेळाडू सहभागी झाले होते. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.